आजच्या जात्यावरच्या ओवीमधून एक वेगळीच भावछटा आपल्याला दिसते. तिच्या मुलीला ज्या घरामध्ये दिलेला आहे किंवा जो तिचा नवरा आहे तो तिला कसा योग्य आहे रूपाने आणि गुणाने, याचे वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून आहे. बापानं दिल्या लेकी नाही पाहिलं वतान, मपल्या साळूचा जोडा जन्माचा रतन. मैनाला मागन नाही पाहिलं घरदार, बाई मपल्या साळूच्या नदर गेली तोड्यावर. पूर्वीच्या काळी लग्न ठरवणे म्हणजे घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा शब्द हा शेवटचा शब्द असायचा आणि त्यामध्ये आई आणि वडिलांनी जो निर्णय घेतला तो मान्य करून दिल्या घरी जावं लागत असे. आणि अशाच प्रकारे बापाने आपल्या मुलीला असं घरदार पाहिलेलं आहे की वतनावर किंवा जहागिरीवर लक्ष न देता त्यांचा जोडा कसा शोभून दिसेल हे पाहिलेलं आहे, याचं कौतुक या ओवीमधून आहे. तसेच त्याचं घरदार कसं आहे हे पाहण्यापेक्षा तो मुलगा कसा आहे, त्याचं कर्तृत्व कसं आहे या गोष्टीवर जास्त भर दिलेला आहे. आणि तिला या गोष्टीचं फार कौतुक वाटत आहे की जिथं का होईना माझी लेक गेली आहे तिथं ती सुखा आणि समाधानामध्ये आहे, अशा प्रकारचा भाव आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होत आहे.